वळूयात पुढच्या बातमीकडे. माजी मंत्री Sandeepan Bhumre आणि त्यांच्या आमदार असलेल्या मुलावर आपल्या ड्रायव्हर करवी बेनामी संपत्ती खरेदी केल्याचा आरोप 2 दिवसांपासून होतोय. संभाजीनगरमधल्या एका जमीन व्यवहारामध्ये हे आरोप भुमरे पिता पुत्रांवर केले जात आहेत. ही जमीन आहे हैदराबादमधल्या एका कुटुंबाची. जमिनीची किंमत आहे 150 कोटी आणि संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरनं ही जमीन घेतली आहे. आता संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरकडे ही जमीन घेण्यासाठी इतके पैसे आले कुठून, हा पहिला सवाल. पण जमीन ज्या कुटुंबाच्या मालकीची होती त्यांनी ड्रायव्हरसोबत आपले कौटुंबिक संबंध असल्याचं सांगितलंय. पण दुसरीकडे एका वकिलांनी सुद्धा या जमिनीवर आपला दावा केलाय आणि ज्या हिबानामा पद्धतीनं ही जमीन हस्तांतरित करण्यात आली त्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
150 कोटींचा चालक, मग किती कोटींचा मालक? छत्रपती संभाजीनगरच्या दाऊदपुऱ्यातल्या या 12 एकर जमिनीच्या पाटीवर जेव्हापासून खासदार Sandeepan Bhumre यांच्या ड्रायव्हरचं नाव लागलंय तेव्हापासून एकच प्रश्न विचारला जातोय. हैदराबादच्या नवाबाच्या दरबारातल्या प्रतिष्ठित सालारजंग कुटुंबाची जमीन एका साधारण ड्रायव्हरच्या नावावर कशी झाली? म्हणून आम्ही थेट संपर्क साधला सालारजंग कुटुंबाच्या वंशजांशी, ज्यांनी ही जमीन जावेद रसूल शेख या ड्रायव्हरच्या नावे केली.
जावेद शेख से मेरे घरेलू ताल्लुकात है, इस बिना पे मैं हिबा किया हूँ. और जावेद शेख जो ज़माने से मेरे से ताल्लुकात भी है, ये मुझे नहीं मालूम कि MLA या MP के pass नौकरी करता है, इसलिए करता है, मुझे नहीं मालूम है चीज़ के. मैं जावेद शेख को हिबा किया हूँ मेरी इज्जत महफूज रखने के लिए.
आमचे वडिलापासनं घरगुती संबंध आहे, फॅमिली एकदम कुटुंब संबंध आहे. ते इथं यायचे तर आमच्या इथं थांबायचे नवाब साहेब माझे वडील असताना. आल्यानंतर ते इथं थांबणं किंवा माझे वडील तिकडं जाणं, लहानपणापासून समजा आमचे 15-20 वर्षापासून संबंध आहे. प्रेमापोटी हिबाबनामा करून दिला त्यांनी माझ्या नावावर.
आता मुद्दा असा आहे की ही जमीन हस्तांतरणाची पद्धत आहे हिबानामा. हिबानामा म्हणजे बक्षीसपत्र, म्हणजे एखादी जमीन कोणत्याही मोबदल्याविना दुसऱ्याच्या नावे हस्तांतरित करणे. पण हे बक्षीसपत्र रक्ताच्या नात्याबाहेरही करता येतं का? दुसरा प्रश्न असा की बक्षीसपत्र केलं असलं तरी त्यावर बाजार मूल्याच्या 5% मुद्रांक शुल्क आणि 1% नोंदणी शुल्क भरावं लागतं. याचाच अर्थ जावेद शेखला या जमिनीसाठी किमान 11 कोटी रुपये भरावे लागणार होते. ते भरले गेलेत का?
आता यामध्ये हा प्रकार जर पाहिला तर मिळालेल्या म्हणजे आम्हाला मिळालेल्या माहितीवरून असं दिसतंय की संबंधित ड्रायव्हरच्या नावावर जवळपास काहीतरी 150 कोटीची प्रॉपर्टी बक्षीस पात्राने आली. आता 150 कोटीची बक्षीस जर प्रॉपर्टी येत असेल तर ज्याची ती प्रॉपर्टी होती त्या प्रॉपर्टीशी हा किती कनेक्टेड होता. म्हणजे यामध्ये असा डावपेच असू शकतो. एक तर 150 कोटीची प्रॉपर्टी म्हटल्यानंतर 3.5-4 कोटीची स्टॅम्प ड्युटी होती. पहिली गोष्ट ती बुडवली, बक्षीसपत्र त्या नावाने करून घेतलं. आता ज्याने करून दिलं आहे त्यांचे नातेवाईक काय होते, ब्लड रिलेशन यांचं होतं का, ह्याची सगळी पडताळणी होईल.
मुद्दा असा आहे की जर हे सगळे सोपस्कार पार पाडले नाहीत तर संपत्ती घेणाऱ्याला 10 पट दंड बसतो. आयकर खात्याचा 200% दंड बसतो. फसवणुकीचा गुन्हा दाखल केला जातो. मालमत्तेचे हस्तांतरण अवैध ठरवले जाते आणि ही मालमत्ता बेनामी ठरू शकते. असं असलं तरी सालारजंग कुटुंबियांनी मात्र या प्रकरणाची तक्रार करणाऱ्या वकिलांवरच आक्षेप घेतलेले आहेत.
मैं मीर मोहम्मद अली खान, मैं ये बयान दे रहा हूँ, मेरी जायदाद जो औरंगाबाद में है, मीडिया में आया है कि वकील मुजाहिद खान जो परभनी का वकील है, मेरी ज़मीन पर कब्जा करना चाहता था. इसको महफूज करने के लिए मैं जावेद शेख के नाम पे हिबा कर दिया हूँ ताकि महफूज रह सके.
मी त्यांना विचारलं की काय आहे, काय चालू आहे इथं? नाही मला हे जमीन माननीय मंत्री भुमरे साहेबांनी घेतलेली आहे आणि आम्ही इथं टीन फेन्सिंग करत आहोत. मी त्यांना सांगितलं की भाई जागा मी घेतलेली आहे 2015-16मध्ये आणि सर्व आदेश माझ्या नावावर झालेले आहे आणि हे लोक जे उभे आहेत यांना विचारा तुम्ही. तो नाही बोले तू चले जाओ यहाँ से, तुम कौन है, तुमको तुम मालूम नहीं हमारे मंत्री साहब भुमरे साहब क्या है तुमको पता नहीं है, नहीं तो तुम्हारा हिसाब कर देंगे, अब तुम यहाँ से निकलो, अब ये जगह पे आना नहीं कभी.
प्रश्न असा आहे की 1000 किलोमीटरवरच्या सालारजंग कुटुंबानं खासदारांच्या ड्रायव्हरच्या नावे 150 कोटींची जमीन कोणताही मोबदला न देता केली कशी? आणि खासदार अजून गप्प काय? राहुल कुलकर्णीसह मोशीन शेख, NDTV Marathi, Chhatrapati Sambhajinagar.